Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत चिकन रस्सा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरच्या साहित्यामध्येच तयार होते आणि हॉटेलसारखी टेस्टी बनते. 2 पोळ्या जास्त खाल अशी ही चविष्ट रेसिपी आहे आणि असं चविष्ट चिकन तुम्ही कधीच खाल्लं नसेल तर ही चिकन रेसिपी बनवून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला बघूया. आपल्याला चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी 2 ते 3 वेळा चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. मी तेजपत्ता, मिरी, दालचिनी, लवंग आणि हिरवी वेलची टाकली आहे. हे छान आपण परतून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. मी एक मोठ्या साईजचा कांदा वापरला आहे. कांद्याचा रंग जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. खडे मसाले टाकल्यामुळे चिकनला जबरदस्त चव येते आणि चिकन स्वादिष्ट बनते. तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग थोडा बदलला आहे. आपल्याला हाय फ्लेमवर कांदा छान परतून घ्यायचा आहे. मस्त कांदा परतून झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे आणि ते सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. मस्त आपण तेलात चिकन परतून घेणार आहोत. असं केल्यामुळे चिकन लवकर शिजण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता चिकनचा सुद्धा रंग आता बदलला आहे. 5 मिनिट मी छान हे परतून घेतलं आहे. मस्त चिकन आपलं परतून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मस्त मी परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं आहे. ज्यांना चिकन आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील असा हा भन्नाट टेस्टी रस्सा बनतो. छान तेल सुटलं आहे. आता आपण सर्व मसाले टाकणार आहोत. 1 चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि 3 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्याची कोटिंग चिकनला येत नाही तोपर्यंत आपण हे छान परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे.
मस्त तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दही टाकणार आहोत. मी 2 छोटे चमचे दही टाकलं आहे आणि त्या दह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मिक्स केली होती. छान आपण हे परतून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. दही टाकल्यामुळे चिकन खूप स्वादिष्ट असं होते. छान परतून झालं आहे, तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल चिकन किती भारी लागणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मस्त आपण मिक्स करून घेणार आहोत. जबरदस्त रंग आला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. फ्लेम हाय ठेवायची आहे. छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चिकन. 10 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत आपण. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता छान कड आला आहे. 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. हा चिकनचा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, नान किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागतो. आणि हा चिकनचा रस्सा तुम्ही एकदा बनवून बघा, चव विसरणार नाही. गरमागरम चिकन रस्सा खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.